पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते आयर्विनच्या समांतर पुलाचे लोकार्पण. सांगली येथील महापालिका क्षेत्रात असणाऱ्या आयर्विन पुलाला समांतर बांधून तयार असलेल्या पुलाचे लोकार्पण उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, महापालिका आयुक्त सत्यम गांधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, त्याचबरोबर आमदार सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, नीताताई केळकर, दिनकर तात्या पाटील, पृथ्वीराज भैया पवार, पृथ्वीराज बाबा पाटील, प्रकाश तात्या बिर्जे, केदार खडीलकर, सिद्धार्थदादा गाडगीळ, विश्वजित पाटील, विशाल पवार यांच्यासह असंख्य कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली शहरातील वाढत्या वाहतुकीचा ताण कमी होण्यास या पुलामुळे मदत होणार आहे. पुलाची लांबी साधारणपणे 265.9 मीटर आहे. या प्रकल्पासाठी 35 कोटी 50 लाख रुपये इतका निधी शासनाकडून मंजूर करण्यात आला आहे. या पुलामुळे आयर्विन पूल परिसरातील वाहतुकीवरील ताण मोठ्या प्रमाणात कमी होणार असून शहरातील उत्तर दक्षिण भागातील संपर्क अधिक सुलभ होईल. सांगलीच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने ही एक महत्त्वाची पायरी ठरणार आहे.
दावा झाला, तुम्हाला काय वाटतं?
देवेंद्रजींनी आम्हा सगळ्यांना सूचना दिली आहे की जिथे युती होईल तिथे प्रायोरिटीने युती करा, जिथे युती होणार नाही तिथे स्वबळावर लढा. जिथे युती हायब्रिड शब्द त्यांनी फार चांगला वापरला, हायब्रिड होईल म्हणजे समजा पिंपरी चिंचवड मतदार हे महानगरपालिका आहे, एकूण प्रभाग समजा 20 आहेत तर 3मध्ये होईल, 4मध्ये होणार नाही. 60-70% तरी युती त्या त्या शहरात त्या त्या जिल्हा परिषदेत होईल असा प्रयत्न करा की सत्ता येण्याची शाश्वती निर्माण होते. मग कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ नये म्हणून 20-30 ठिकाणी जर तसं झालं त्यामुळे अशा एखाद्या जिल्ह्यामध्ये सगळ्याचा एकदा बोला असं न करता जिथे जिथे एकमत होईल तिथे पुढे जा असं त्यांनी म्हटलं आहे.
पुण्यामध्ये खुनाच्या घटना वाढत होत्या. 2 दिवसामध्ये 3 दिवसामध्ये 2 खुनाच्या घटना झालेल्या आहेत. धंगेकरांनी सुद्धा बरेच मोठे आरोप केलेले आहेत.
नाही, आता धंगेकरांवर तर मी ठरवलंच आहे की आपण काही बोलायचं नाही. हां, पण स्वतःचं ठेवावं झाकून असं त्यांचं जरा असतं. त्यामुळे त्यांनी ते ज्या मतदारसंघातून येतात त्या मतदारसंघात काय टोळीयुद्ध चालू आहे, म्हणजे तिकडे चाललं आहे मग आमच्याकडे चाललं काय हरकत नाही असं म्हणायचं नाही मला. ज्या ज्या घटना घडत आहेत त्या खूप सिरियसच आहेत, गांभीर्याने घेण्याच्या आहेत. प्रशासन त्याच्यामध्ये एक तर आपल्याला मानलंच पाहिजे की प्रत्येक गोष्टीचा अतिशय ज्या प्रकारचे AI based technology आपण वापरतो त्यात खूप झटकन आपण त्या घटनेचा शोध लावतो, आरोपी पकडतो. घटना घडणं कमी व्हायला पाहिजे, कायद्याचा धाक निर्माण व्हायला पाहिजे, यासाठी पोलीस प्रशासन काम करतं.
Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.